राज्यात शपथविधी सोहळ्याची तयारी सुरू झाली आहे. निर्विवाद बहुमत मिळाल्यानंतर राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होणार आहे. मुख्यमंत्री आणि इतर खात्यांबाबत अद्यापही अधिकृत माहिती आलेली नसली तरीही शपथविधीच्या तयारीला मात्र वेग आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपाचे अध्यक्ष जे. पी. नड्डा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह देशभरातील अनेक मान्यवर, धर्मगुरू, संत महंत यांना शपथविधी सोहळ्यासाठी आमंत्रित केलं जाणार आहे. दरम्यान, या शपथविधी सोहळ्यासाठी नागपुरातील एका चहा विक्रेत्याला देखील आमंत्रण मिळालं आहे. खुद्द देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून त्यांना हे आमंत्रण पाठवलं गेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे या चहा विक्रेत्याच्या स्टॉलवर देवेंद्र फडणवीस यांचा फोटोही लावण्यात आलाय. त्यामुळे या शपथविधीचं आमंत्रण मिळालेला हा चहावाला नेमका कोण आहे हे आपण जाणून घेऊयात. गोपाळ बावनकुळे असं या चहा विक्रेत्याचं नाव आहे. गोपाळ हे देवेंद्र फडणवीस यांचे चाहते आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून नागपूरच्या रामनगर परिसरात गोपाळ यांचा चहाचा स्टॉल आहे. गेल्या 3 वर्षापासून फडणवीस यांचा फोटो त्यांनी आपल्या चहाच्या स्टॉलवर लावलेला आहे. 5 डिसेंबरला मुंबईच्या आझाद मैदानावर होणाऱ्या शपथविधीला आपण उपस्थित राहणार असल्याची माहिती स्वतः गोपाळ बावनकुळे यांनी दिली आहे.
5 तारखेला आपले देवेंद्र फडणवीस साहेब शपथ घेणार आहे, तर त्या निमंत्रणमध्ये माझं नाव आहे आणि एक चहावाला म्हणून जर मला निमंत्रण दिलं तर माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. सध्या आता माझं नाव आहे, तरी पण ते शपथविधी ओपनमध्ये आहे, पण तरी पण मी मुंबईला शपथविधीसाठी जाणार आहे. आणि जर देवेंद्र फडणवीस जेव्हा त्या दिवशी शपथ घेईल त्या दिवशी मी 5 तारखेला माझी दुकान सुरू राहील, माझ्या दुकानात माझी पत्नी आणि माझे फ्रेंड राहील, त्या दिवशी मी चहा मोफत फ्रीमध्ये वाटणार आहे.
दरम्यान, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचंच नाव चर्चेत आहे. त्यानुसार भाजपच्या केंद्रीय निरीक्षकांच्या उपस्थितीत 4 डिसेंबर रोजी होणाऱ्या मुंबईतील बैठकीत फडणवीस यांची निवड होणं अपेक्षित आहे. या बैठकीनंतर महायुतीच्या आमदारांची संयुक्त बैठक पार पडेल. त्यानंतर महायुतीकडून राज्यपालांकडे सत्ता स्थापनेसाठी दावा केला जाईल. सध्या मंत्रिपदावरून महायुतीत रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. असं असलं तरी आझाद मैदानावर शपथविधी सोहळ्याची मात्र जय्यत तयारी सुरू आहे. शपथविधी सोहळा तसंच सत्ता स्थापनेसंदर्भातील नवनव्या अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta live.